आज आपण या ठिकाणी स्नेहसंमेलन कार्यक्रम घेत आहोत. 2001-2002 या शैक्षणिक वर्षाच्या बॅचने हा आपला 25 वर्षानंतरचा योग जुळून आणलेला आहे. गेली 25 वर्षापासून आपण या ठिकाणी कोणी कोणकोणत्या क्षेत्रामध्ये काम करत असाल तर हे माहीत होण्यासाठी आपणास हे संमेलनामागचा उद्देश आहे आणि एकमेकांचं प्रेम वाढावं, एकमेकांची आपुलकी वाढावी यासाठी हा खटाटोप या बॅचने केलेला आहे.
माझं पण नाव सांगा ना. माझं पण नाव सांगा ना.
गंगापूर तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित सोसायटी हायस्कूल डोणगाव या शाळेमध्ये हा कार्यक्रम होत आहे. माननीय स्वर्गीय साहेबराव पाटील डोणगावकर उर्फ अण्णा यांच्या ध्येय की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा विकास व्हावा, त्यांना शिक्षणाची सोय मिळावी या ठिकाणी खूप प्रयत्न करून या ठिकाणी स्थापन केलेला आहे आणि त्याचा लाभ निश्चितच आपल्या सर्वांना झालेला आहे.
नाना, हे कोणाला पाठवता का?
माझे मुख्याध्यापक या नात्याने मी आपलं सर्वांचं संस्थापक, पदाधिकारी, गावकरी वर्ग, माझे प्रिय सहकारी बंधू भगिनी, त्यानंतर माझी आजी विद्यार्थी विद्यार्थी मित्र हो, आपलं या ठिकाणी मी मुख्याध्यापक या नात्याने आपलं सर्वांचं स्वागत करू इच्छितो. तरी कृपया ऐका. इतिहासाचे रंगरूप हे, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
दहा दिशांनी गुणजन आले, दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे गुणजन वाचत, नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी न तपस्वी कोणी न साधक, कोणी तपस्वी कोणी न साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम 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 सुस्वागतम सुस्वागतम. इतिहासाचे रंगरूप हे, इतिहासाचे रंगरूप हे, आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. धन्यवाद मित्र हो, मी हजर होऊ शकलो नाही त्याबद्दल मी सर्वांची माफी मागतो. कारण आता पुण्याहून येण्यासाठी थोडंसं माझी थोडंसं प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी येऊ शकलो नाही. तरी आपण सर्व मोठ्या मनाने, मोठ्या अंतःकरणाने समजून घ्याल अशी विनंती करतो. मी गुंजाळ सर असो, बनसोडे सर असो किंवा आमचे सर्व मित्र असो, त्यांच्याकडून मी क्षमस्व माफी मागतो आणि माझे या ठिकाणी दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपलं.